नमस्कार, मी शुभांगी शोभाज किचन अँड मोरमध्ये आपले स्वागत करते. आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याचा हलवा तयार करून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे एक दुधी भोपळा घेतला आहे. त्याची वरची साल काढून घेऊया. दुधी भोपळ्यामध्ये अनेक पौष्टिक घटक असतात. यामध्ये तंतुमय पदार्थ, जीवनसत्वे, थायमिन, लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम, फॉस्फरस, पोटॅशियम आणि मॅग्नीज असे अनेक पौष्टिक घटक असतात. भोपळा आपल्याला मीडियम आकाराचा घ्यायचा आहे, म्हणजे तो कोवळा असतो, निब्बर घ्यायचा नाही. याची साईडचे देठ कट करून घेऊया आणि दोन भाग करून घेऊ. दुधी भोपळा आपल्या आरोग्यास खूप फायदेशीर आहे. असा कट केल्यावर त्याचा छोटासा तुकडा घेऊन बघायचा आणि खाऊन बघायचा. कधी कधी दुधी कडवट लागतो, म्हणून चेक करून घ्यायचा. यामध्ये बघा आतमध्ये जास्त बिया नाहीत, म्हणून मी डायरेक्ट किसून घेणार आहे. जर तुमच्या भोपळ्यात बिया असतील तर तुम्ही त्याच्या आतमधील पोर्शन काढून टाका. अशा प्रकारे मी याला किसून घेतले आहे आणि त्याचा आता हलवा तयार करायला घ्यायचा आहे. जास्त वेळ तसाच ठेवला की तो काळा पडतो, म्हणून लगेचच त्याचा हलवा करायला घ्यायचा आहे. कढईत मी 1 चमचा तूप गरम करायला टाकले आहे. तूप गरम झाले की घालूया ड्रायफ्रूट्स. ड्रायफ्रूट्समध्ये बदामाचे काप, काजूचे काप आणि मनुके घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. तुपात याला छान तळून घेऊया. बघा हे छान तळले आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कढईत आणखी अर्धा चमचा तूप टाकूया. तूप वितळले की लगेचच किसलेला भोपळा घालूया. यातील पाणी वगैरे काही काढायचे नाही. पाण्यामध्येच भरपूर प्रमाणात सत्व असतात. आता याला आपण छान मिक्स करून 2 मिनिटे परतून घेणार आहोत. बघा इथे मी याला छान परतून घेतले आहे. आता झाकण ठेवून 3-4 मिनिटे याला शिजवून घेऊया. झाकण काढल्यावर बघा आपला हा भोपळा छान असा शिजला गेलेला आहे. आता याच्यात आपण घालणार आहोत 1 ग्लास दूध. हे मी दूध गाईचे घेतलेले आहे, तुम्ही म्हशीचे वापरले तरी चालेल. याला छान मिक्स करून घेऊया. यात घालूया 1 चमचा विलायची पावडर, याने टेस्ट आणखीनच वाढते. आणि याला छान मिक्स करून यातील दूध आटवून घेऊया. दूध बघा आपले बऱ्यापैकी आटलेले आहे. यात घालूया कंडेन्स मिल्क.
1/3 कप कंडेन्स मिल्क घेतलेले आहे. हे मी घरी तयार केलेले आहे. कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ संपल्यावर पटकन जाऊन बघा. नंतर 1/3 कप साखर घालूया. कंडेन्स मिल्क गोड असते म्हणून साखर जरा कमीच घालायची. मिक्स करून संपूर्ण दूध आटवून घेणार आहोत. बघा, दूध आटले आहे. तळलेला सुकामेवा घालूया. छान मिक्स करून मिनिटभर परतून घेऊया. इथे पहा, आपला दुधी भोपळ्याचा हलवा तयार झाला आहे. गॅस बंद करून घेऊया आणि सर्व करूया. लहान मुले दुधी भोपळा खायला नाकं मुरडतात, त्यांच्यासाठी हा एक उत्तम ऑप्शन आहे. नक्की ट्राय करून बघा. हलवा छान दिसण्यासाठी तुम्ही याच्यात थोडासा हिरवा फूड कलर पण वापरू शकता. वरतून घालूया याच्यावर थोडेसे ड्रायफ्रूट्स. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.